हाय गाईज, आज मी सोनं खरेदी करायला आलेली आहे. तर तुम्हाला दाखवते मी काय खरेदी करणार आहे. चेतक गोल्ड आहे, नाईन वन सिक्स हॉलमार्क आहे ना?
हॉलमार्क.
तर गाईज, किती पण सोनं महाग झालं तरी आपल्याला विकत घ्यावंच लागतं, कारण आपल्याला पण काही लोकांनी फंक्शनमध्ये ते दिलेलं असतं आणि आपल्याला त्यांना रिटर्न करायचं असतं. तर एक चेन पण मला खरेदी करायची आहे आणि एक मला लॉंगवाला नेकलेस खरेदी करायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते कोणता नेकलेस घेणार आहे आणि एक चेन पण घेणार आहे. चला बघूया. सुंदर सुंदर मंगलसूत्रच आहे, अंगठ्या आहेत, नेकलेस, चेन. इकडे हे बघा चांदीचे पण आहे ब्रेसलेट, इकडे टॉप्स, फिंगरिंग, हे बघा लेडीजचे फिंगरिंग, फुल्ली खूप सुंदर सुंदर आहेत इकडे, हे बघा. आणि आता मी एक नेकलेस घेणार आहे माझ्यासाठी. हा बघा खूप सुंदर आहे. आणि ही चेन, ही बघा चेन खूप अशी सुंदर आहे. तुम्हाला इकडे खूप असं म्हणजे रिझनेबलमध्ये मिळेल, असं काही खूप असे हे नाही आहे. आपल्याला असं वाटतं की खूप सोनं महाग झालंय, असं काही नाही आहे. तर हे बघा चेतक गोल्ड आहे. तर गाईज मी घालून बघते मला कसा नेकलेस वाटतोय तो, आणि तुम्हाला दाखवते एक चेन पण घेतलेली आहे. तर खूप सुंदर असा नेकलेस घेतलेला आहे मी, खूप छान आहे. आणि तुम्हाला पण कसं वाटलं तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही सुंदर अशी चेन घेतलेली आहे, ही बघा साडेदहा ग्रामची आहे. तर सोनं घ्या, असं नाही की खूप महाग झालं म्हणून घ्यायचं नाही, घ्यायचं आपली एक इन्व्हेस्टमेंट पण असते आणि आपल्याला घ्यावं तर लागतंच. तर असं घाबरून जाऊ नका, कारण आपल्याकडे ते एक इन्व्हेस्टमेंट म्हणून राहते. तर गाईज आता बिल बनवत आहेत, मी फिक्स केलेलं आहे. आणि तुम्हाला पण जर घ्यायचं असेल तर नक्की इकडे या, डोंबिवली वेस्टलाच आहे, नवापाडामध्ये. आता माझा प्रॉपर बिल बनला आहे, तर बघूया बिल किती झालंय. बापरे खूप भीती वाटते, बघूया. आता बिल बनलेलं आहे <laughs> आणि माझी वस्तू आहे चेन आणि नेकलेस. तर पॅकिंग चालू आहे आता. तर या तुम्ही, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही मला जरी रेफरन्स देऊन आलात माझा तरी चालेल. इकडे तुम्हाला छान असं रिस्पॉन्स मिळेल. माझी पूर्ण शॉपिंग झालेली आहे, मी माझं सोनं घेतलेलं आहे. तर व्हिडिओ कशी वाटली ती कॉमेंटमध्ये तुम्ही मला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.